आपल्या पाठीमागे जे चित्र दिसतंय आपल्याला, गंडभेरूड शिल्प किंवा शरभ शिल्प आपण म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बहुतेक किल्ल्यांवरती तुम्हाला दरवाजावरती हे शिल्प दिसतं. कारण शिवाजी महाराजांना जे स्वराज्य निर्माण करायचं होतं यासाठी त्यांना पाच मुस्लिम शाह्यांशी जो पंगा घ्यावा लागणार होता, ते पाच छोटे छोटे हत्ती म्हणजे ते आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, फरीदशाही, बरीदशाही या सर्व इस्लामिक पाच सत्तांना नेस्तनाबूत करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. आणि त्याचं एक त्याची आठवण म्हणून या तुकाराम महाराजांचे जे देहू गाव आहे त्याच्यामध्ये असलेल्या विठ्ठलाच्या मंदिराला चारही बाजूला हे शरभ शिल्प कोरलेले आहेत. हा सांगण्याचा संदर्भ एवढ्यासाठीच की छत्रपती शिवाजी महाराजांना तुकोबारायांनी वेळोवेळी मदत केली, मार्गदर्शन केलेले, पायकीचे बारा अभंग लिहून दिलेले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्याच्या कामी असलेले एकमेव गुरु म्हणजे जगद्गुरू संत तुकोबाराय. हे ध्येय जसं किल्ल्यावरती दिसतं की आपल्याला काम काय करायचं आहे ते जसं किल्ल्यावर दिसतंय तसं ह्या मंदिरात पण दिसतंय. गुरु आणि शिष्य यांचं हे नातं विस्तृत करणारं किंवा याची देही याची डोळा सिद्ध करणारा हा पुरावा मी तुम्हाला दाखवलेला आहे. जय हिंद.